नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज रविवार म्हणजेच मुलांचा डेमो. मुलं जे आठवडाभर प्रॅक्टिस करतात तो आज रविवारी डेमो असतो. तर मित्रांनो, बघूया आज मुलं किती टायमिंग पडतायत.
Set go. आज कोण पाहिले? शिवम.
हा?
पहिला कोण येईल?
आज निशा बादशाह आहे ना माझा. शिवम तिसऱ्या राऊंडला डेपत. शिवमचं मी सगळं काय हे जर सगळं राऊंड मी काउंट करणार, निशा सगळं राऊंड.
चला शाबास. एक राऊंड कंप्लीट, एक राऊंड.
वयाचं एक प्रत्येक राऊंडला
1:23.
25.
चला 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 चला, थांबायचं नाही, पायात अंतर टाकत जायचं. योगेश, पायात अंतर पडलं पाहिजे. चला चला चला. सुरते, शेवटचा राऊंड आहे, जोरात पळायचं.
शेवटचा शेवट, थांबू नको सुने, वड शेवट आहे.
हळूहळू पळ, पूर्ण कर.
हळू हळू पण जा.
पूर्ण कर, पूर्ण कर.
थांबू नको.
पूर्ण झाला पाहिजे, पूर्ण झाला पाहिजे, एवढं डोक्यात ठेव. पायात अंतर टाकत पळायचं. सुनीला टाक माग, पळ. सुनीला टाकायची माग. शेवट राऊंड आहे, चल. शेवटचं पोरग गाठ. 2:26. शेवटचं पोरग गाठ, ह्या राऊंडला गाठलं पाहिजे शेवटचं पोरग. ए शोम्या, धरून पळ त्याला.
अक्षा नाही का शिवम्या? अक्षा नाही का शिवम्याला? आहे का?
शुभ्या शुभ्या माग का राहिलायस? किती राऊंड झालं? 2.
2.
चला 2 राऊंड कंप्लीट.
वडे संस्क्या
लिंबू सरबत पाहिजे.
3. 3 राऊंड नाही झाले.
चल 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 चल. 3:13 लय झालं. 3:13. चल राहुल्या वड. 3:28. चल चल चल. 3:33. बाब्या आला आत्ताशी. वड सुरते वड. चल चल चल.
योग्या 2 राऊंड झाले.
3:53. ए शेवटचा राऊंड आहे. 4 मिनिट. शेवटचा आहे ना निशांत?
निशा शेवटचा आहे, फास्ट वर्ड.
शेवटाचा वड जोरात वा शेवटाचा.
आद्या वड.
अशा जा फास्ट फास्ट घे.
4:13. सुरते 5 मारतो तुला.
नाही नाही शेवट आहे.
5.
हे विद्या तो असं कुठे गेला?
झाला झाला शेवट आहे, शेवट झाला तुझा.
4:29.
इकडे
4:50.
5-5. परत त्या वड शेवट आहे.
5:12.
5:12.35.
5:19. 5:25. 5:27. 5:30. 5:31. 5:36.
मग बोलत बसतोय
5:38.
आद्या टाइम वाढलं तुझं.
तिथं काही इजाजत नाही बसते टाइमपास करत.
5:47.
5.51. तुम्हाला भाड्यानं कापाय पाहिजे दोघांनी. 5.57. 6 6 1 2 4.
रया वड.
6 12 6 13 6 16.
हाय.
12 मार्क रोया तुला. 6 26 6 29 30. हे इकडे एक नंबर कोण आहे? बंद करतो. एक नंबर कोण आहे?
एवढं होऊ द्या की. वडे परत्या.
कसं पाच विचार कसं
तिघच राहिले ते.
लाईनीनं उभं राहा.
पाच विचार तिथं बसते ते.
चल. 6 55. उभा राहा मागे. ए इकडे लाईनीनं उभं राहा. 7 8.